नमस्कार. बारामती तालुक्यातील पणदरे येथे कथितरित्या सरपंचाच्या त्रासाला कंटाळलेल्या नागरिकाने पणदरे ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं असून सरपंचावर भ्रष्टाचाराबरोबरच दुसऱ्या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात अतिक्रमण करून घर बांधत असल्याचा गंभीर आरोप देखील केलाय. दरम्यान सरकारी निधीतून तयार करण्यात आलेल्या रस्त्यावर अतिक्रमण करून इमारत बांधणाऱ्या इसमाची देखील सरपंच पाठराखण करीत असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. यावेळी अश्रू अनावर झालेल्या नागरिकाने धायमोकलून रडत आपल्या भावनांना वाट करून दिली आहे. चला तर तुम्हीच पहा नेमकं काय म्हणतायत उपोषण करते अंकुश श्रीरंग सोनवणे. काय झालंय नेमकं?
नेमकं मी
आपण या ठिकाणी उपोषणाला बसले. का नेमकं उपोषणाचं कारण काय आहे आणि काय असा अन्याय झालेला आहे?
माझ्या अन्याय एक झालाय. मी अशोकनगर मध्ये राहतोय, समाज मंदिरच्या खालती राहतोय, समाज मंदिरच्या खालती राहतोय अशोकनगर मध्ये. मी माझं नाव अंकुश श्रीरंग सोनवणे. मी शेवट एकदम माझा 400 गट नंबर, सिटी सर्वे गट नंबर आहे, शेवट एकदम गट नंबर आहे. आणि हे वरचे लोक जे आहेत ते सिटी सर्वेवाली, त्याच्या पुढे लागू जागा ती गावठाण जागा आहे. गावठाण जागा असताना त्या लोकांनी तार कंपाऊंड करून, सफर बांधून, काटवण वाढवून माझा सगळा रस्ता बंद केला. माझा 2013-14चा माझी पाऊल वाट सुद्धा त्या लोकांनी बंद केली. मी दादांचा संपर्क साधून दादांना रस्ता मागितला. दादांनी, आजी दादांनी रस्ता मला दिला. तो रस्ता दिलेला असताना शांतीलाल मल्हारी सोनवणे त्या माणसानी हे त्याचा कागद नसताना जागेचा, त्याच्या जागेवर त्याच्या नावाची जागा नसताना, त्याच्या नावाचा कागद नसताना त्याने त्याच्या सिटी सर्वेच्या जागेवर परवानगी मागितली आणि त्या जागेवर परवानगी घेऊन ग्रामपंचायतनी बॉडी ठरवून सैशिक त्याला परवानगी दिली. त्याच्या जागेवर घर न बांधता त्यांनी गावठाणात घर बांधलं. घर बांधलं ते बांधलं, शासकीय रस्ता ग्रामपंचायतने करून दिलेला तो शासकीय रस्ता रस्ता फोडून त्यांनी कॉलम उभा करून त्यांनी घर उभं केल्या, तिलटे पाडल्या, त्याच्यावर तरी कारवाई केलेली नाही.
ग्रामपंचायतीकडे काय अर्ज वगैरे केला होता का?
सगळे अर्ज आहे मी दिलेला आहे, ते एक कागद कमी नाही. त्या लोकांना नोटीस काढल्या की तुमची जागा तुम्ही अतिक्रमण केले, ती जागा तुमची द्या, त्या जागेचे तुमचं नावच आहे का, जागेचं कागद आम्हाला सादर करा. या लोकांनी कागद सादर केलेली नाही ती.
काय तरी सुद्धा ह्या गावातली लोक, पुढारी लोक काय त्यांना पाठीशी घालून त्यांना मदत करून रस्ता एक साईडने तर कंपाऊंड करून काठवण वाढवून बंद केलाय ते कोण आणि हे कोण रस्ता दिलेला आहे त्यांनी पण कॉलम काढून रस्ता फोडून कॉलम उभा केल्या. ते दिसायला दिसतोय रस्ता, तो रस्ता फोडायचे कारण काय असं ग्रामपंचायतनी सांगितलंय का की तो रस्ता फोड आणि घर उभा कर. माझं किती असती ती साईड पट्टी मुरमाची रस्त्याला असती, मुरमाची साईड पट्टी रस्त्याला असती, ती मुरमाची साईड पट्टी सुद्धा यांनी त्याच्या ताब्यात घेतली. रस्त्याची सरकारच्या मालमत्तेची नुकसान ह्या माणसाने केली. त्या टायमाला सरपंचाला तिथं अजय सोनवणे सरपंच खड्ड्यापासून सुरुवात केली. अजय सरपंच सोनवणेला आणलं तिथं, तिथं आणून ग्रामसेवकला आणून त्या खड्डे खांद्यात होता, जेसीबीने खड्डे खांदले. फुटिंगा भरायच्या आधी त्याला निदर्शनात आणून दिलं की हे काम तो आतमध्ये 2 फुटांनी सरकून घे, रस्ता फोडू नको, माझा रस्ता यायचा जायचा आहे, लोक तिथली दखल घेत नाही. ती मुरमाची साईड पट्टी रस्त्याची ती सुद्धा यांनी फोडून सगळ्या रस्त्याला अतिक्रम केले, दिसायला रस्ता दिसतोय. आणि आता सध्या ती मधला चेंबर जे आहे रस्त्याचा, ड्रेनेज लाईन मध्यंतरी असती, त्या मध्यंतरी ड्रेनेज लाईनवर मुरुम टाकलाय त्यांनी, दगड पण टाकल्यात. आणि पुढच्या भविष्यात तो म्हणतोय माझा रस्ता पुढे माग भविष्यात मी माझी जागा मी बंद करून टाकणार. माझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ आहे त्याचा. आणि माझ्या बायका पोरांना तो म्हणतोय मी पैशावाला आहे, तू मला सगळ्याला एकात मी घेईन.
ज्यावेळेस तुम्ही ग्रामपंचायतीकडे अर्ज केला होता त्यावेळेस त्यांनी काय हालचाल केली त्याच्यावरती?
त्याच्यावर काय सुद्धा हालचाल केलेली नाही त्यांनी. तो काय म्हणतोय, काय पण तो पत्र देतो या की ह्याची टपरी बेकायदेशीर समाज मंदिर मध्ये आहे, कशी आहे ती काढण्यात यावी. जाणून बुजून शासकीय लोकांना त्रास देते ते ही जाणून बुजून ही शासकीय लोकांना अर्ज देऊन त्यांच्या कामात वेळ घालवते ती त्यांचा. मग मी म्हणतो वेळ 2013-14 पासून माझ्याकडे कागद आहे ती, हे कागद तुम्हाला चुकीचे वाटले असतील तर वाटत्यात तर माझ्या गुन्हा दाखल लगे करण्यात यावा. आणि जर त्यांची गावठाणात त्यांनी अतिक्रम केले, जर त्यांच्या नावाची नाही जागा निघाली, तातडीने ते अतिक्रम काढून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि सरपंच पवई ग्रामपंचायत माळ त्यांनी पवईच्या जागेत घर बांधला बांधायला काढलाय.
कोणत्या सरपंचाने?
अजय कृष्णा सोनवणे सरपंच, त्यांनी पवई माळ ग्रामपंचायत मध्ये बंगला बांधायला काढलाय 93 गट नंबर मध्ये. काय आणि त्याने त्याला नोटीस पण पाठवल्या, ग्रामपंचायतने पत्र पण दिलं की जी जागा सिद्ध करून दाखव, तू घर बांधायला काढले. त्यांनी काही सुद्धा उत्तर दिलं नाही. आणि माझ्यावर बळा आरोप करतोय की तुला मी कोर्टातून तुझ्या माझा भरपाईचा दावा करीन की मी घर बांधलंय, हे कशाने बांधतोय मी, असा तो मला उलट सुलट बोलतोय. आणि त्याने पाडव्याला घराचं भूमिपूजन त्यांनी केलं. त्या टायमाला भूमिपूजनला गावातले काय मंडळी बॉडीतले आहे ती ग्रामपंचायतल्या गावातले काय स्थानिक लोक भूमिपूजनला त्यांनी बोलावलं होतं पायापूजनला. काय आणि ह्या लोकांच्या हे 5-6 घरी एक आहे ती माझ्या शेजारची, ती गाव गुंड आहे ती, हिथं राहत नाही ती, पैशावाले आहे ती, 5-50 पोरं 5-6 घरात आहे ती, मला जीव मारायची धमकी देतात, तुझा रस्ता बंद करू. माझं पोरग, मला 3 पोरं आहे ते, 3 पोरं आहे ते तोरले पोरगे. मी कष्ट पोरीचं लग्न केलंय, वाळू 4-4 मजल्यावर टाकली वाळू, 30,000 रुपयाची वाळू टाकली, 40,000 रुपये माझ्याकडे शिल्लक होत. इकडून तिकडून काय गोळा केलं, 85,000 रुपये पोरीच्या लग्नाला मी घालवले. गुराढोराचा मला नाद आहे, बारकाली कालवडी घ्यायची, मोठी करून विकायची, गवत आणायची, त्यांना घालायची. ही लोकांना भावकीतल्या लोकांना शेजारच्यांना प्रपंच माझा बाग नाही. इतकं माझ्या अन्याय केला गावातल्या लोकांना. सांगितलं मी तरी गावातले लोक ग्रामपंचायत मधले टाळाटाळ करतात, टाळाटाळ करतात, त्यांच्या माराला भिवून का यांचा घ्यावा द्यावा काय आहे ते म्हणून मी यांचं काय समजायचं. यांचं वशील ऐकलंय, यांचं वशील ऐकलंय, यांच्याकडे सर्व्हिसवाले आहे ती, पुण्याला राहते ती, मुंबईला राहते ती, आणि इथं माझा अतिक्रम केला, मला रस्ता सुद्धा गावठाणातून देत नाही ती. मी यांच्या सिटी सर्व्हिसच्या मालकातून रस्ता मागत नाही, मी मागत असेल यांच्या कागदातलं, मला ग्रामपंचायत सरकारने रस्ता द्यावा नाही. माझी काय चूक आहे ते मला सरकारने दाखवून द्यावे. एक एक दिवस मी उपाशी तापाची ग्रामपंचायत मध्ये बसतोय. एक एक कागद मला 6-6 महिन्यांनी एक एक वर्षांनी कागद दिलाय. 2013-14 पासून सगळी मात्र याकडे कागद आहे ती. का तुम्ही पाठीशी घालताय त्या लोकांना? अतिक्रम लावतात, गावठाणात करायला लावतात ही लोक. ग्रामपंचायत मधले बोर्डातले सरपंच अतिक्रम करायला लावतोय, आणि ते पण सिटी सर्व्हिसच्या जागेत नाही, मालकी हक्काच्या जाग्यात. माझ्या पोराला झटक येत्यात, त्याने चढीचा थापतोय, चढीत मुततोय. 22-23 वर्षाचा पोरगा आहे, त्याला गाडी यायला जायला नाही, मला कुणाचा आधार नाही, मी एकटाच आहे. मी बायकोची मदत घेत नाही, पोराची मदत घेत नाही. आणि या गावातल्या लोकांनी मला त्रास दिलाय. हे म्हणतात की तुझे ही लोक म्हणतात तुझी सोय करून दिली, सोय करून दिली. तुम्ही आता काय त्या घर रस्ता मला दिलाय, त्या रस्त्यावर हे रस्ता फोडून त्यांनी अतिक्रमण केलं, दिसायला दिसतोय रस्ता. त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही? त्याला कागद का पाठवली? तुमच्या सही शिक्क्यांनी कागद का पाठवली त्याला? शांतीलाल मल्हारी सोनवणे, बापू महाका सोनवणे, संजय नारायण सोनवणे, का त्यांना नोटीस पाठवली? जाणून बुजून तुम्ही त्रास दिला का त्यांना ग्रामपंचायत सरपंचाने, ग्रामसेवकने? मला पैसे पाईपलाईन दिली साहेब, विचार करायची गोष्ट आहे. 10 फुटा माझं पाईपलाईन ग्रामपंचायतने लोक पाठवली होती, 10 फुटा पाईपलाईन करत होती माझ्या घरा शेजारी. तिथल्या लोकांनी भावकीतल्या ती पाईपलाईन प्यायच्या पाण्याची अडवली आणि मला पाईपलाईन ते कुठं दिली? 400 फूट लांब आणि 400 फूट अंतर तोडून माझ्या दारात केली. 800 फूट, 800 फुटात 2.5 इंची पाईपलाईन मध्ये कनेक्शन असतील किती? शेवट मी मला पाणी मिळणार किती? लोक मोटर टाकते ते पाईपला. महत्व पट्टी भरू का पाण्याची नुसती मी? का माझ्या यांचा अन्याय? ह्या सरपंचा मतदान करून सुद्धा मला हे न्याय देत नाही. त्यांनी उत्तर राखून द्यावं की तुमची चूक आहे ही. ह्या कागदामध्ये जर माझी चूक जर असेल, लगे मला शासकीय शासकीय लोकांनी, पोलीस लोकांनी माझा गुन्हा दाखल करण्यात यावा, नाही तर अन्यथा यांच्या सरपंचांचे लोक गावठाणात अतिक्रम केले त्यांचा गुन्हा दाखल करण्यात यावा, माझा अतिक्रम रस्ता खुला करून द्यावा.
काय भूमिका आहे आपली इथून पुढं?
इथलं भूमिका मी इथलं उठणार नाही, माझा जीव गेला तरी. जोपर्यंत माझा रस्ता अतिक्रम काढून देत नाहीत तोपर्यंत मी इथलं उठणार नाही, मला न्याय भेटत नाही तोपर्यंत. अतिक्रम काढून द्यावं त्यांनी गावठाणातून आणि यांच्या गुन्हे दाखल झाला पाहिजे. काय 2013 पासून मला त्रास द्यायचे कारण यांची, यांचा बांधाला बांध नाही, यांचा 10-5 रुपये घेणं देणं नाही. हे कुठं मुंबई पुण्याला लोक, यांचं इथं मतदान सुद्धा नाही साहेब. जे अतिक्रम लोक करतात त्यांचं मतदान सुद्धा नाही इथं, ती जात सुद्धा नाही ती, तरी सुद्धा ही लोक पाठीशी घालतात. माझा ग्रामपंचायतला अधिकार आहे, मताचा अधिकार आहे, कागद मागायचा अधिकार आहे, कागद द्यायचा अधिकार आहे. मग मी चुकतोय कुठं सांगून द्यावं ग्रामपंचायतने. तातडीने सरपंचावर कारवाई करण्यात यावी.
मी चुकलो कुठे? हे गावातले पुढारी मता सगळं अशोकनगर मधल्या वर्गातला खेळ चाललाय. ज्याच्या घरातली मतं जास्त असेल चाल, ज्याच्या घरात बाळकुदरे पोर असतील त्याच्या बाजूने एक ग्रामपंचायत मधले लोक त्यांची बाजू घेऊन बोलते ते आणि त्यांना न्याय देते तर मला न्याय देत नाही. काय माझी चूक आहे? मी एकटाच आहे, माझ्या मागं भागायला नाही, मला गुंतावर जमीन नाही, स्वतःची सिटी सर्व्हिसची जागा आहे थोडी. मी गावठाणात राहतोय, सगळीच राहते, मी काय जागा वेगळा करत नाही. मी त्या लोकांना म्हणतो तुम्ही घरदार बांधा गावठाणात, मी त्याचा मालक नाही, सरकार मालक आहे. तुम्ही रस्ते ठेवा आणि घर बांधा,
काढायला सगळं काढा की.
त्यांची घर बांधा. आता अशोकनगर मध्ये रस्ता नाही, काही पोरगा मेंबर आहे त्या आहे का घराकडे रस्ता जायला. निशा काय, निशा शिंदे, निशा शिंदे त्यांच्या घराकडे रस्ता जायला नाही. विश्वास हरिभाऊ सोनवणे त्याचा रस्त्याचा पाठपुरावा चाललाय, त्याच्या घराकडे रस्ता जायला नाही. नुसते आडवा आडवी चालली या अशोकनगर मध्ये आणि आडवा आडवी होऊन ही मालकी हक्काच्या कागदातून लोक अजिबात अडवत नाही. ती सरकारच्या जागेत राहून लोक अडवते ती. ही माझी जागा, माझ्या जागेत जायचं नाही आणि यायचं नाही. मग ह्यांनी तुम्ही सारा 2013-14 ला 2013-14 ला ह्यांनी काय केले सोय? ह्यांनी सोय फक्त एकच केली.
आपलं नाही काय नाही, आम्ही जातो मग. काय आपलं आता याच्याच काय म्हणलं होते, गावाचं काढलं असेल तर सांगितलं असतं.
गावात मला घेणं देणं नाही.
गावाचं नाही आता अशोकनगर ते मी बी राहतो
तसं नाही
हा
थोडंसं ऐका ना वहिनी.
भाऊजी, मला रस्ता दिला.
नाही नाही, अशोकनगरचं काय नाही.
ऐका नाही किंवा मला हे
अतिक्रमण केलं लोकांनी, माझं पोरगं अपंग आहे, तुमचं काय आहे?
हा का एक मिनिट, एक मिनिट
हो द्या, हो द्या.
हा?
हो द्या.
आता त्यांचा रस्ता अडवलाय, तुम्ही का नाही दखल घेत?
का
हा हा.
ग्रामपंचायत दखल घेतली पाहिजे, मग रस्ता खुला करून दिला पाहिजे, पण तुम्ही
एक मिनिट अरुणा. 2013-14 ला ज्या टायमाला ड्रेनेज लाईन करत होती लोक, त्या टायमाला मी म्हणलं
हो द्या.
पाहिजे
ही ड्रेनेज लाईन तुम्ही करताय तर रस्ता झाला पाहिजे, जर रस्ता नाही केला तर ड्रेनेज लाईन तुम्ही करू नका. मला 3 आश्वासन यांनी लोकांनी दिलं ग्रामपंचायत मधल्या, काय की रस्ता तुला करून देऊ. ड्रेनेज लाईन पूर्ण होऊन गेली आणि आज हे दिवस मला आणलं, मग पर्याय म्हणून रस्ता दिला मला. आणि पर्याय रस्त्यातला ह्यांनी नोटीचा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. पुण्याला SP ला पाठवलं.
केलेला ना, 1.5 वर्ष
त्या घर बांधणाऱ्या जागेचा उतारा सुद्धा मागितल्या तरी काही सुद्धा दिलं नाही.
मागच्या हातात पत्री दिली.
काय तुम्ही येऊन बघा.
रस्ता ठेवणार नाही म्हणून. सरपंचाला विचारा तुम्ही दुनिया.
ते आता आपल्या जातीतलं झालं म्हणून नाही, आपलं गाव गेलं काय गेलं 15 वर्ष
अहो पण
हो का,
15 वर्ष मी ह्या रस्त्यासाठी संघर्ष केलाय, शेवटी तार कंपाऊंड करून घेतलं.
सचिन.
हो का?
रस्ता दिलाच पाहिजे ना तुम्हाला, घर बांधून येत नाही.
हागायची यांनी सोय केली पंचायतनी, हागायच्या पाण्याची यायची जायची फक्त सोय केली.
दिला पाहिजे खालच्या माणसाला.
आणि या साईडला गावठाण आहे,
फक्त रस्त्यासाठी आम्हाला बाकीचं काही घरापर्यंत 10 फुटाची
ह्या साईडला गावठाण आहे, आणि गावठाणातून यांनी रस्ता अडवला.
2 फुटाची
मग त्यांना अडवायचा अधिकार आहे, मला अडवायला अधिकार आहे का नाही? मी अडवू का ड्रेनेज लाईन? मला अधिकार द्यावा ग्रामपंचायतनी.
ग्रामपंचायतीच्या लक्षात आणून सुद्धा घेतलं की बाबा हे
ती लोक तुला अडवतात, तू पण अडव.
अतिक्रमण करू नका म्हणून.
थांब बघा यांची पाण्याची कशी सोय होती. या
तुम्ही
सगळे सचिन नगर पासून पाणी, तिथले सगळ्याचं पाणी माझ्या इथे येत आहे.
माणसाची पाईपलाईन तरी बंद करा किंवा मला गावठाणात कुठं पण रस्ता असेल तिथं मला घर द्या, मला ती घर पण नको, का तर माझ्या पोराची सोयच होत नाही ना, कसलीच सोय होत नाही. लोक मुद्दा मारून मी रोज कुठपर्यंत ह्या पाट्या घालणार आहे, मी घर बघू का?
हे सगळे लोक मला असे त्रास देत होते. एक सुद्धा माझ्या बाजूने माणूस नाही,
कुणीच बोलत नाही, प्रत्येकाला गरज आहे, सगळी येतात जातात. माझं काय 25 वर्षाचा आपण जाणून बुजून
प्रत्येकाला गरज आहे. पण ही सगळे ह्यांचा घेवा देवा काय आहे त्याच्यावर हे त्या लोकांना साथ देत होती.
तर मला आजी दादांनी रस्ता दिला, मला कुणी ग्रामपंचायतीनं गावाने सुद्धा दिला नाही. मी दादांकडून रस्ता मागून घेतलेला आहे, मला 10 फुटाचा रस्ता द्या.
ग्रामपंचायतला अधिकार आहे का नाही रस्ता द्यायचा? ग्रामपंचायतला अधिकार आहे का नाही गावठाणाचा अतिक्रमण केलेलं कारवाई करायची आहे का नाही ग्रामपंचायतला? पंचायत समितीतल्या लोकांना, बीडीओ विस्तार अधिकाऱ्याला अधिकार आहे का नाही?
सांगू नका म्हणून कुणाला सुद्धा
पत्रव्यवहार केले होते का तुम्ही त्या संदर्भात?
सगळं पत्र व्यवहार केले तर
सगळं केलं.
कुठला सुद्धा कागद नाही, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
3 फूट सोडून बाबा तुझं तू घर बांध, आम्हाला फक्त रस्ता वाहून यायला चार चाकी पाहिजे. कदाचित मला
त्यांनी रस्ता का फोडला आणि मुरुम रस्त्याचा का काढला? 2 फूट याला सारखं वाटलं नाही. ग्रामपंचायतच्या मालमत्तेवर त्यांनी अतिक्रम केलंय, दिसायला रस्ता दिसतोय,
पैशावाला माणूस आहे, वाटावतो आणि
पैशावाला माणूस आहे. ह्या मोबाईल मध्ये मला डायरेक्ट आम्हाला म्हणतोय, माझ्या बायकोला म्हणतोय तुम्हाला विकत घेऊन, विकत पैशाने घेऊन, इतकं मी श्रीमंत आहे.
त्याची बायको तुला विकास देईन आणि रस्त्याने तर जाऊ देणार नाही. हे खरं आहे बरं का, यात काही खोटं नाही.
व्हिडिओ आहे का?
व्हिडिओ आहेत ना,
भाऊसाहेब सरपंच.
हे कशी जागा एवढी नेटाने जोराला रस्ता अडवतात गावठाणातलं? हा, मी एकटाय म्हणून.
नाही, मला शेवटपर्यंत रस्ता दिला ना. आता सुद्धा रस्त्यासाठी मला त्रासच आहे लोकांचा. आणि वरून तिथं टाकली टपरी काढली.
हो का? रस्ता खुर्च्या टाकून बसायचं, ते खुर्च्या टाकून रस्त्यावर बसतात. त्यांच्या डोळ्याला चक्कर लागला, अंगाला तर आणि भांडकू द्यायची.
सगळं खोटं आहे. ते व्हिडिओ आहे, त्याची बायको म्हणले की तुला मी काढून ते सुद्धा आहे, सगळं आहे, सगळं दाखवा.
हा?
म्हणलं,
ग्रामपंचायतला सांगितलं तर अजिबात दखल घेत नाही. यांच्या डोळ्याला चक्कर लागला गवता काढीचा, तर ते वरने मला मारायला बसल्यात. पण नुसतं तोंडानेच नाही, कागदानी पण व्हिडिओने पण आहे.
कमीत कमी 10 वर्ष तरी रस्ता ठेवायला पाहिजे नव्हता दिल्यासारखी 10 वर्ष तरी.
10 वर्ष तो सुद्धा इथल्या लोकांनी रस्त्याच्या टायमाला म्हणजे की 4 दिवसापुरता रस्ता होईल.
रस्ता झाला की तो माणूस आला की रस्त्याला लगेच सुरुवातच केली.
रस्ता झाला की तुझा रस्ताच बंद करतो. कोणत्या करू करू त्यांना बोलून घेतलं नाही, अतिक्रम करायला लावलं. कारण मी एकटा काय, तुम्ही लागाना नादाला. गावातल्या पुढाऱ्यांनी मदत करू दे त्यांना आणि सरपंचांनी पण, अख्ख्या समाजाने.
ठीक आहे, बघूया.